नमस्कार, मी दीपाली जाधव. Dnyansagar या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. प्रत्येक इयत्तेमधील भूगोल विषय आपण वस्तुनिष्ठ स्वरूपात अभ्यासत आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. इयत्ता नववी, विषय भूगोल, पाठ क्रमांक एक, वितरणाचे नकाशे. काही नकाशे विशिष्ट उद्देशाने तयार करण्यात येतात, त्यांना उद्देशात्मक नकाशे असे म्हणतात. उद्देशात्मक नकाशांद्वारे विविध घटकांचे प्रदेशातील वितरण दर्शवले जाते. उदाहरणार्थ, एखाद्या प्रदेशातील पर्जन्य, तापमान, लोकसंख्या इत्यादींचे वितरण. उद्देशात्मक नकाशांचा उपयोग प्रदेशातील घटकांच्या वितरणाचे स्पष्टीकरण करण्यासाठी होतो. घटकांच्या आकडेवारीनुसार उद्देशात्मक नकाशात वितरण दर्शवले जाते. उद्देशात्मक नकाशांमध्ये सांख्यिकीय माहितीच्या आधारे घटकांचे वितरण तीन प्रकारे दाखवले जाते. टिंब पद्धत, क्षेत्रघनी पद्धत आणि समघनी पद्धत. सांख्यिकीय माहितीच्या आधारे टिंब पद्धतीचा नकाशा तयार केला जातो. यामध्ये केवळ गणना करून मिळवलेली माहिती दर्शवली जाते. पुढे बघूया. टिंब पद्धतीच्या नकाशामध्ये एखाद्या प्रदेशात ज्या तऱ्हेने घटक वितरित झाला आहे त्या प्रकारे नकाशात टिंब देऊन वितरण दर्शवले जाते. उदाहरणार्थ, प्रदेशातील लोकसंख्या, पशुधन संख्या इत्यादी. टिंबांद्वारे नकाशात वितरण दाखवताना टिंबांचे मूल्य ठरवावे लागते. टिंबांचे मूल्य ठरवताना प्रदेशातील घटकांच्या सांख्यिकीय माहितीचे कमीत कमी व जास्तीत जास्त मूल्य विचारात घेतात.
टिंबांचे मूल्य ठरवताना टिंबांचे आकारमान, घटकाची घनता व नकाशाचे प्रमाण यांचा विचार करावा लागतो. नकाशात टिंब देताना मूल्यानुसार टिंबाचा आकार सारखाच ठेवावा लागतो. नकाशात टिंब देताना प्रदेशाची प्राकृतिक रचना, जलस्रोत, वाहतूक व्यवस्था इत्यादी घटकांचे वितरण विचारात घेतले जाते. टिंब पद्धतीच्या नकाशामध्ये लोकसंख्येचे वितरण दाखवताना ग्रामीण लोकसंख्या टिंबाद्वारे तर नागरी लोकसंख्या दर्शवताना गोलाचा उपयोग केला जातो. क्षेत्रघनी पद्धतीत नकाशामध्ये भौगोलिक घटकांची टक्केवारी वेगवेगळ्या छाया छटांनी दाखवली जाते. क्षेत्रघनी नकाशे काढताना घटकांच्या मापन, सर्वेक्षण इत्यादी प्रक्रियेतून उपलब्ध झालेल्या सांख्यिकीय माहितीचा उपयोग केला जातो. क्षेत्रघनी पद्धतीमध्ये प्रदेशाच्या प्रत्येक उपविभागाच्या घटकातील कमीत कमी व जास्तीत जास्त मूल्ये विचारात घेतली जातात. क्षेत्रघनी नकाशे काढताना मूल्यांचे पाच ते सात गटात वर्गीकरण केले जाते. गटानुसार एकच रंगछटा किंवा कृष्णधवल आकृतिबंध वापरला जातो. पुढे बघूयात. क्षेत्रघनी नकाशात वाढत्या मूल्यांप्रमाणे रंगछटा किंवा कृष्णधवल आकृतिबंध गडद होत जातात. जेव्हा एखाद्या चलनाचे वितरण सलग असते तेव्हा ते दाखवण्यासाठी समघनीय पद्धतीचा वापर केला जातो. उदाहरणार्थ तापमान, उंची, पर्जन्यमान इत्यादी. समघनी नकाशासाठी प्रदेशातील काही ठिकाणांची उंची, तापमान, पर्जन्यमान इत्यादींची अचूक सांख्यिकीय माहिती असणे आवश्यक असते. जवळजवळ असणाऱ्या दोन ठिकाणांच्या उंचीतील किंवा पर्जन्यमानातील फरक समान गतीने होतो.
समगणी नकाशांमध्ये प्रदेशातील उपविभागांचा विचार केला जात नाही. समगणी नकाशांसाठी वापरण्यात आलेली सांख्यिकीय माहिती ही त्या त्या ठिकाणची असते, त्यास बिंदू संदर्भीय माहिती असे म्हणतात. समगणी नकाशा काढताना घटकाचे जास्तीत जास्त व कमीत कमी मूल्य विचारात घेऊन वर्गांतर ठरवले जाते. समगणी नकाशात ठरवलेल्या वर्गांतरासाठी रेषा काढल्या जातात. त्यासाठी समान मूल्य असलेल्या ठिकाणांना रेषेने जोडावे लागते. सममूल्य रेषा जवळजवळ असतील तर घटकातील बदल तीव्र आणि एकमेकींपासून दूर असतील तर बदल सौम्य असतो. समगणी नकाशांमुळे घटकांच्या वितरणातील नैसर्गिक कल लक्षात येतो. क्षेत्रभेट ही भूगोलातील एक महत्त्वाची अभ्यास पद्धती आहे. क्षेत्रभेट ही विविध घटकांच्या अभ्यासासाठी आयोजित केली जाते. उदाहरणार्थ प्राकृतिक भूरूपे, नदीकिनारा, धरण, पर्यटन स्थळ, वनक्षेत्र इत्यादी. क्षेत्रभेटीसाठी नोंदवही, नमुना प्रश्नावली, पेन, पेन्सिल, मोजपट्टी, टेप, होकायंत्र, नमुना गोळा करणे यासाठी पिशवी, तसेच कॅमेरा, दुर्बीण इत्यादी वस्तू बरोबर घ्याव्यात. क्षेत्रभेट पूर्ण झाल्यानंतर प्रस्तावना, स्थान व मार्ग नकाशा, प्राकृतिक घटक, हवामान, लोकसंख्या, पर्यावरणीय समस्या व उपाय, भूमी उपयोजन आणि निष्कर्ष इत्यादी मुद्द्यांचा वापर करावा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा.